नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा हा काढलेला होता. तर त्या शेतकऱ्यांसाठी जिल्हानिहाय किती शेतकऱ्यांना किती रुपये हे रक्कम हे मंजूर करण्यात आली आहे राज्य शासनाकडून. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने महत्त्वपूर्ण हा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या खरीप हंगामामधील जी काही पिके लागवड केलेली होती त्या पिकांचं नुकसान झालेलं होतं, त्यामुळे आपल्याला पीक विमा मिळणे हे अनिवार्य होतं. त्यासाठी शासनाने एक रुपयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना ही कार्यान्वित केली व त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या पिकाचा एक रुपयाप्रमाणे पीक विमा काढलेला होता. त्याचनुसार सर्व शेतकऱ्यांना आता चार महिन्याचा कालावधी लोटला आहे, तर त्या शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये काढलेल्या पीक विम्याची परतफेड अद्यापही करण्यात आलेली नाही. कारण चार महिन्याचा काळ लोटला तरी शेतकरी वारंवार वारंवार पोर्टलवर जाऊन बघत आहे, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर एक रुपया पीक विम्याचे अधिकाऱ्यांनी ही रक्कम वर्ग करण्यात आली नाही. तर शेतकरी मित्रांनो, पात्र जिल्ह्याची यादी हे आपल्याकडे आलेली आहे. तर किती शेतकरी कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र झाले आहेत त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नावाची बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण जी आर व महत्त्वपूर्ण शेती संबंधित माहिती आपल्यापर्यंत आधी पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, चला सुरू करूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना किती कोटी रक्कम ही राज्य सरकारद्वारे पात्र करण्यात आलेली आहे. तर पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिकमध्ये शेतकरी मित्रांनो, लाभार्थी संख्या आहे तीन लाख पन्नास हजार आणि मंजूर आहे एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी. त्यानंतर दुसरा गाव आहे जळगाव. जळगावमध्ये लाभार्थी संख्या आहे सोळा हजार नऊशे एकवीस रुपये आणि पीक विमा मंजूर रक्कम ही चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आहे दुसरा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगरमध्ये शेतकऱ्यांची संख्या आहे शेतकरी मित्रांनो दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस रुपये आणि मंजूर रक्कम आहे एकशे साठ कोटी हे अठ्ठ्याऐंशी लाख. त्याच्यानंतर आहे सोलापूर. सोलापूरमध्ये एकशे ब्याऐंशी ब्या एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख रुपये हे मंजूर रक्कम पीक विम्याची करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सातारा. सातारामध्ये सातारामध्ये आहे चाळीस हजार चारशे सहा शेतकरी यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख एकरी रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आहे सांगली. सांगलीमध्ये शेतकऱ्यांना नऊ अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना बावीस कोटी चार लाख इतकी रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. <clears throat> त्यानंतर आहे बीड. बीडमध्ये सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे एकेचाळीस कोटी आणि एकेचाळीस लाख रुपये ही मंजूर रक्कम करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये छत्तीस हजार पाचशे अडतीस शेतकरी वर्गांना अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये ही मंजूर रक्कम पीक विम्याकडून करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जिल्हा व त्यातील शेतकरी व त्यातील पीक विम्याची रक्कम, आपला जिल्हा कोणता आहे व त्या शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक ऐकावं, शेवटपूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा. त्याच्यानंतर आहे धाराशिव. धाराशिवमध्ये चारशे अठ्ठ्याण्णव चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी आणि पंच्याऐंशी लाख रुपये हे वि- मंजूर करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो अकोला. अकोलामध्ये शेतकरी संख्या आहे एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे अ, कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना तेरा लाख रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे परभणी. परभणीमध्ये चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे नागपूर. नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे लातूर. लातूरमध्ये दोन लाख एकोणवीस दोन लाख पाचशे दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये हे मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली संपूर्ण पीक विम्याची लि जिल्ह्यानुसार शेतकऱ्यांची व किती कोटी हे पीक विम्याची मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या तालुक्याच्या कृषी सहाय्यक कृषी सहाय्यक हा सर्वांशी सर्व शेतकऱ्यांशी निगडित व असलेला व संपर्कात असलेला हा अधिकारी आहे, त्यांच्यामार्फत किंवा जर त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट जर नसेल तर पी एम किसान जे काही योजना आहे, हे प्रधानमंत्री पीक विमा योजना, याचं याचा व्हिडिओ काल मी टाकलेला आहे, त्यावर जाऊन तशाच प्रकारे गुगलवर टाकायचं, त्याच्यानंतर क्लिक करायचं, फार्मर म्हणून लिहून येते, फार्मर म्हणून जिथं लिहून येते फार्मर कॉर्नर, त्याच्यावर क्लिक करण्यानंतर लॉग इन म्हणून येते. शेतकरी मित्रांनो, जिथं लॉग इन आहे लॉग इन आहे तिथं आपला मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर जो आपण मोबाईल नंबर ज्यावेळी आपण पीक विमा काढताना जो मोबाईल नंबर तिथं अटॅच केला होता त्याच नंबर नंबरनुसार आपण जर टाकलं तर शेतकरी मित्रांनो तिथं आपलं संपूर्ण नाव येईल. त्यानंतर जो क्लेम केला त्याचा पॉलिसी नंबर येते आणि जो पीक विमा आपण काढलेला आहे त्या पीक विम्याचं संपूर्ण माहिती येते की आपला पीक विमा अप्रूव्हल आहे का अप्रूव्हल नाही आहे, आपण क्लेम केली तर आपल्या क्लेमची रक्कम किती हजार रुपये आहे ते संपूर्ण तिथं नमूद होते. जर शेतकरी मित्र त्याच्याविषयी जर डिटेल व्हिडिओ जर पाहिजे नसल्यास खाली कमेंट करा, त्याच्यावर पण देखील आपण संपूर्ण सविस्तर व्हिडिओ करू, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भामध्ये संपूर्ण अपडेट माहिती व खरी माहिती व शेतकऱ्यांच्या लगेच मोबाईलवरच स्वतःच्याच मोबाईलवर बघता येईल. कारण फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब सर्व शेतकरी चालवत असतात, तर त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आपल्या घर बसल्या आपल्या मोबाईलवरच दोन मिनिटांमध्ये आपल्या पीक विम्याची रक्कम किती आहे व त्याची तारीख, ज्या दिवशी आपण तारीख क्लेम केली होती त्या तारखेचे सुद्धा त्या ऑनलाईनमध्ये नोंद आहे, त्या ऑफिशियल साईटवर तिथं नोंद होऊन आहे की आपलं नाव येते, अकाउंट नंबर येते, संपूर्ण ते क्लेम कोण्या दिवशी केली ते येते, किती हजार रुपये व किती लाख रुपये आपल्याला मिळणार आहे त्यासंबंधी संपूर्ण सविस्तर माहिती त्यामध्ये असणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो तुम्ही सर्वच बाबी तिथं चेक करा, नसेल नाही समजल्यास आपल्या कृषी सहाय्यकांना फोन करा, त्यांच्याकडून विमा अधिकाऱ्यांचा नंबर घ्या, निम नंबर घेऊन त्यांना थेट विचारणा करा का आमच्या पीक विम्याची रक्कम ही मार्चच्या कोणत्या तारखेपर्यंत आमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तारीख नका सांगू, आमच्या खात्यामध्ये किती तारखेला जमा होणार आहे या संबंधित संपूर्ण स्पष्ट माहिती विचारा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.